एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
घाटकोपर वार्ड क्रमांक 125 मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळ काला आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक आगळा वेगळा उपक्रम पार पडलाय. 21 मंडळांना खास भेट म्हणून टी शर्ट वाटप करण्यात आले. जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आणि भाजप वार्ड क्रमांक 125चे मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आलाय. पंतनगर मालेश्वर गोविंदा पथक, नायडू कॉलनी या सर्व गोविंदा पथकांना मंडळाचे महामंत्री राणा सिंग, उपाध्यक्ष मुकुंद काकड आणि वॉर्डाचे उपाध्यक्ष सचिन सकट यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी जनसेवा सेवाभावी संस्थेचे सचिव रामदास भोर, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव अध्यक्ष वैभव साठे, बंटी जाधव, संदीप साठे, प्रसाद निर्भवणे, सिद्धार्थ लोंढे यांसह अनेक कार्यकर्त्यांची उत्साही उपस्थिती लाभली. उत्सवाचा आनंद, परंपरेची सांगड आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा हा उपक्रम मंडळांमध्ये उत्साहाचा नवा रंग भरून गेला. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ghatkopar, Mumbai.